भाजपचे सरकार आंधळे, बहिरे आणि मुके आहे, चेतन नरोटे यांचे प्रतिपादन. केंद्र आणि राज्यातील भाजप महायुतीचे सरकार हे मुके आणि बहिरे असून अशा सरकारच्या प्रतिकात्मक प्रतिमेवर चिखलफेक करून जाहीर निषेध आंदोलन जिल्हा परिषदेच्या पूनम गेट जवळ करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे बोलत होते. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, परवीन इनामदार, भीमाशंकर टेकाळे, अंबादास करंगुळे, दत्तू बनपट्टे, जुबेर कुरेशी, उमेश सुरते, उदयशंकर चाकोते, तिरुपती परकीपंडला, रुस्तम कंपली, राजेश झंपले, दाऊद नदाफ, सिद्धराम अत्तेलूर, मुमताज तांबोळी, शुभांगी लिंगराज, सलीमा शेख, शोभा बोबे, संध्या काळे, चंदाताई काळे, मुमताज शेख, रेखा बिनेकर, विजयालक्ष्मी झाकणे, चंद्रकांत टिक्के, इरफान शेख, संजय बोराडे, मोहसिन फुलारी, बाळासाहेब डुबे पाटील, सूरज कांबळे, शशिकांत जाधव, रविकांत कल्याणकर, अजय सगुरे, मुस्ताक लालकोट, प्रभाकर जैन जांगडे, धनलक्ष्मी देशपांडे, शमीन पटेल, मुमताज पटेल यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी सरकारचा, महिला हत्याराच्याकडे दुर्लक्ष करणारा ठिकाणी सरकारचा, पेपर फुटी घोटाळा करणारा ठिकाणी सरकारचा, अरे भाजप सरकारचं करायचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? नरेंद्र मोदी मुर्दाबाद!
या सरकारचं करायचं काय? होश में आओ, होश में आओ.
असेल हे रोखू शकत नाही. हे अपशकुन सरकार आहे. त्यामुळं आज एवढं मोठं आंदोलन महाराष्ट्रभर उभारत असताना UPSC MPSC चे पेपर काल फुटल्याने ते कालच्या आणि आजच्या सर्व पेपरला आहे. आज डाळीचे भाव बघा, साखरेचे भाव बघा, प्रत्येक गोष्ट जी संसार उपयोगी सगळे मागलेले आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हे चिखलफेक आंदोलन ह्या सरकारवर करत असताना आपण सगळे एकत्रित झाला, त्याबद्दल काँग्रेस पक्षाध्यक्ष नात्यानं आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. तुम्हाला मीडियाला जर बाईट घ्यायचे घ्या, नंतर मग चिखलफेक कार्यक्रम होईल.
रोल का? आज आंदोलन केलं, काय सांगा?
हे जे आंदोलन आहे, प्रदेश आमचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली व आपल्या खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली आपण बघताय की UPSC MPSC paper फुटलेले आहेत. आज महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि सरकार फक्त मूक वळून ह्या ठिकाणी बसलेलं आहे. हे सरकार खऱ्या अर्थानं फेल गेलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं तुम्ही तुरीची डाळ बघा, साखर बघा, ही संसार उपयोगी ज्या लोकांना ही महागाई परवडत नाही आणि हे महागाई परवडत नसल्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे खऱ्या अर्थानं चिखलफेक आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.